खोल पडदा. पुष्पराज झुकेगा नहीं.
हो, गाडी भरून झाली आता. ड्रायव्हर तो नाश्ता करू इथं म्हणला.
ड्रायव्हर इकडे आणि अंडा भुर्जी आहे, अंडा भुर्जी बनवली आहे.
मालक आहेच ना, म्हणजे तो मालकापेक्षा दिवाणजी जास्त जोर मारते.
दिवाणजी आहेत का? बडबड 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 करत राहतो.
अवे झाला ना का पाणी बसून? आता मालक येण्याची वेळ झाली आणि ती बसून राहिल का रे? अर्धा माल अजून तोडाच आहे.
आता पाच मिनिट नाही झाले.
बसू दे ना काय दे.
थोडंसं मग.
चल उठा, मालक येण्याची वेळ झाली आणि असं तिकडे बाजूचा ते सागाचे झाड आहे, ते पूर्ण तोडा. केशव भाऊला येऊ द्या. उठा, मालक येण्याची वेळ झाली आणि ते बसून राहता का बे?
पाच मिनिट बसून द्या दे, हा दिवाणजी होता.
अबे ओ, चलो जल्दी जल्दी काम करो, टाइम पास लगा रखा है. चलो आधे घंटे के अंदर अंदर एक ट्रक भरती होनी चाहिए. चलो जल्दी उठो और काम करो.
तेव्हा मालक आले, केशव भाऊला येऊ द्या आणि तोडा लवकर लवकर. ते अजून सागाची झाडं तोडा पूर्ण. केशव भाऊला येऊ दे. मी इकडे वाट पाहत होतो, कोणी येईल बिल.
काल माझ्या अजयने मला पुस्तक घेण्यासाठी तीनशे रुपये मागितले, पण माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मी माझ्या अजयला देऊ शकलो नाही. खूप नाराज झाला असेल. चला, आता हे पैसे देऊन तिची नाराजगी दूर केली पाहिजे. एकदा का माझा अजय छोट्या मोठ्या नोकरी लागला.
अरे साहेबाची गाडी आली, अरे साहेबाची गाडी आली, पळा पळा पळा. केशव भाऊला बोलव. अबे इकडे कुठे इकडून साहेब येतात येतात बघा. अरे त्या साहेब साहेब आले, साहेब आले, चल बघा, पळा, पळा. अरे केशव भाऊ, अरे साहेबाची गाडी आली, अरे साहेबाची गाडी.
पकड़ पकड़ साले को, बे भाई पकड़ पकड़ पकड़. अरे साले, बहुत दिनों से तुम लोगों की तलाश थी मेरे को. साले तुम लोगों ने तो मेरा जीना हराम कर के रखा.
साहेब, साहेब, पाया पडतो साहेब, सोळा साहेब, सोळा.
तुझे छोड़ दूं? अबे साले, तेरे लिए तो पूरी दुनिया की तरफ से मैं ढूंढ रहा हूँ और तू बोलता है कि मेरे को छोड़ दो. साले, कितने साथीदार है तेरे? बता कितने साथीदार
साहेब, साहेब, यानंतर मी या जंगलात कधीच लाकूड तोडायला येणार नाही साहेब.
तेरे, कितने साथीदार है ये बता, बता तेरे कितने साथीदार है और तू किसके लिए काम करता है, बता बता साले. तू बता किसके लिए काम करता हूँ, तेरे कितने साथीदार है? अगर नहीं बताया तो मेरा नाम इकबाल खान है.
खतरनाकच आहे.
ऐसी सजा दूंगा साला जिंदगी और जेल में सड़ता रहेगा.
साहेब, साहेब, जर तुम्ही मला क्षमा नाही केली ना तर माझे बायका मुलं फार संकटात सापडतील. माझ्या भाऊ बहिणीचं शिक्षण फार अपुरं राहील साहेब.
झूठ बोलता है साले, जब भी पकड़ा जाता है साले तुम लोग तो अपने बीवी बच्चों का नाम लेके छूट जाते हो और साले छूटने के बाद वो दारू के अड्डे में जाके दारू रोचते हो. यही तो बहुत दिन से मैं तुम्हारा तमाशा देख रहा था.
साहेब, मी आजपर्यंत दारूचा वास सुद्धा घेतला नाही साहेब. मी कुठल्या जुगाराच्या बाजारात जाऊन बसलो नाही. जे काही कमाई करतो ती माझ्या परिवारावर, माझ्या भावा बहिणीच्या शिक्षणावर खर्च करतो साहेब. साहेब, जर माझं बोलणं तुम्हाला खोटं वाटलं
आणि कुठे राहतोस?
तर सातगाव नरोटी.
बघ केशव, तुला तुझ्या कुटुंबाची जबाबदारी आहे आणि मला माझ्या कर्तव्याची. मी माझ्या कर्तव्याशी एकनिष्ठेने काम करतो आणि प्रामाणिक राहतो. त्यामुळे तुला जे काही माफी मागायची आहे, क्षमा मागायची आहे, ते कोर्टात चल चल कोर्टात.
साहेब, साहेब, मी तुमच्या पाया पडतो, हात जोडतो साहेब, पण मला कोर्टाची पायरी चढवू नका साहेब. आजपर्यंत मी कोर्टाची पायरी चढलो नाही आणि जर मला कोर्टाची पायरी चढवणं भाग पडलं साहेब तर या समाजात मला तोंड दाखवण्याची लायकी सुद्धा राहणार नाही.
केशव, तुझ्या भावना मला कळताय, पण माझा नाईलाज आहे, कारण की मी सुद्धा तुझ्याप्रमाणे एक माणूसच आहे. मलाही भावभावना आहे, पण इतकंच नाही तर तुझ्या प्रती मला जे काही सांगायचं ते तू कोर्टात सांगणारच आहेस. पण एक महत्वाची गोष्ट सांगतो तुला की मी पण एक तुझ्यासारखा माणूस आहे. मला पण माझ्या भावना, प्रेम आहे, पण मला पण तुझ्यासारखेच माझ्या बायको मुलांचं काळाला मान्य नव्हतं.
काळाला आलेलं होतं म्हणजे काय झालं साहेब? साहेब बोला ना साहेब, काय झालं साहेब?
अरे असाच एकदा ड्युटी रस्त्याने एक लाकडाचा ट्रक पकडला होता. तो ट्रक सोडवावा म्हणून माझ्यावर वरिष्ठांचा खूप दबाव होता. मी कोणाच्याही दबावाला बळी न पडता मी माझे कर्तव्य पार पाडले. त्याचे परिणाम इतके भयानक झाले की कुणीतरी अज्ञान व्यक्तीने माझ्या बायको मुलांचा बळी घेतला. माझे स्वप्न धुळीस मिळाले, माझ्या संसाराची रक्तरांगोळी झाली. अशा परिस्थिती खचून गेलो नाही तर ताट मानेने अजूनही उभा आहे.
साहेब, मग त्या खुनी माणसाचा शोध नाही घेतला का साहेब?
घेतलाय ना, पण त्याच्या विरोधात कोणीच साक्ष द्यायला तयार नाही. नाहीतर साला केव्हाच त्याला फासावर चढवलं असतं.
साहेब, काय नाव आहे त्या खुनी माणसाचं?
विक्रमांना. काय रे, ओळखतोस त्याला? केशव, मी तुला विचारतो, तू ओळखतोस का त्याला? अरे बोल ना केशव, तू ओळखतोस का त्याला?
हो साहेब, त्याच्यासाठीच मी सगळं काम करतो. तो इतका जुलमी आणि हरामी माणूस आहे की एखाद्याला संपवण्याचा विचार त्याच्या मनात जरी आला ना, त्याला संपवल्याशिवाय त्या विक्रमाला चैनच पडत नाही.
मग तुम्ही साले ते तुम्ही असं साधारण लोक त्या अन्याय अत्याचार करणाऱ्या व्यक्तीच्या कशाला मागे लागता? त्याच्या इशाऱ्यावर असता तुम्ही. अरे किती वर्षापासून मी बघत होता होते त्या अत्याचारी माणसाच्या विरोधात कोणीच साक्ष द्यायला तयार नाही. अरे एक काम कर केशव,
मी तुला मुकाट्याने घरी जाऊ देतो. तू फक्त माझं एक काम कर. त्या विक्रमण्णाच्या विरोधात फक्त कोर्टामध्ये ही साक्ष दे की हा लाकडाने भरलेला ट्रक तो त्याच्या स्वतःच्या मालकीचा आहे म्हणून. केशव, काय बोलतो मी तुला? देशील ना तू साक्ष?
हो साहेब, देईन साहेब साक्ष तुमच्या बाजूला आहे साहेब, मी तयार.
मग सांग मला, आज तो कुठल्या रस्त्याने ला- लाकड तस्करी करतोय?
साहेब, ते आमचं गाव आहे ना, गावाच्या पाठीमागचा डोंगर आहे, त्या डोंगराच्या तो मागच्या पाठीमागचा एक रस्ता आहे. आत्ता आता त्याचा लाकडात भरलेला ट्रक निघून गेला साहेब.
ठीक आहे, तू निघ आता. विक्रमन्ना, आज देखता हूं मैं तेरे को, कैसे तू ये जंगल से लाकूड़ की तस्करी करता है. तो आज रंगे हाथ तेरा ट्रक पकड़ के तेरे को काल कोठरी में नहीं बंद किया, नाम नहीं मेरा इकबाल खान. अरे, जो देश के लिए लगाता है जी जान, वही है ये इकबाल खान.